आज सकाळी उठली, वर्कआउट केलं. वर्कआउट झाल्यानंतर किचनमध्ये जाऊन बघते तर काय, कारभाऱ्यांनी रात्री जेवणच केलं नव्हतं. हाय तसं ताट ठेवलं होतं वाढून ठेवलेलं, हातसुद्धा लावला नव्हता. आता ह्या माणसासाठी रोज नवीन काय बनवायचं सांगा बरं. मग त्याचसाठी म्हटलं की छाया कार्ट्सवरून सांडगं तरी मागवावं होतं. रोज रोज तीच त्याच त्याच भाज्या खाऊन कटाळा आला होता आणि आता उन्हाळी पण दिवस चालू झाल्यात आहे. म्हणून मग मी 3-4 प्रकारचं सांडगं मागवलं. मठमुगाचं सांडगं, बाजरीचं सांडगं, गव्हाचं सांडगं, असं 3-4 प्रकारचं मागवलं. तर चला तुम्हाला पण सांगते त्याचं कालवण कसं करायचं. तर पहिल्यांदा तर आपल्याला तेलामध्ये सांडगं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर नाही का कढईमध्ये कांदा टाकायचा आणि तेल टाकायचं. आता तेलात कांदा भाजा नाही तर कांद्यात तेल पण टाका, पण टाका नक्की. त्यानंतर लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकली या आणि घरामध्ये जेवढं मसाला असतील तुमच्या आवडीचं ते समजा टाका बरं का. आणि मीठ टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. परतल्यानंतर मग सांडगं टाकायचं आणि सांडगं पण चांगलं परतायचं बरं का. जेवढं चांगलं तुम्ही परतणार तेवढं चांगलं कालवण होणार आहे त्यामुळं. आणि मग पाणी टाकायचं. तर जेवढी घरामध्ये माणसं तेवढ्या वाट्या पाणी टाका बरं का तुमच्या अंदाजाने. आणि मग कोथिंबीर टाकायची. आणि तुम्हाला पण जर हे सांडगं पाहिजे असेल तर chhayakarts.com वरती जाऊन तुम्ही मागवू शकताय किंवा छाया कार्ट्स हा ॲप डाउनलोड करा आणि तुमची पहिली ऑर्डर प्लेस करा. त्यानंतर असं गरमागरम ताट वाढायचं बरं का.